सोलापूर शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. डीजेच्या तालावर नाचतानाच तरुणाला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याचा जागीच मृत्यू झालाय. अभिषेक बिराजदार असे मृत झालेल्या तरुणाचे नाव असून या घटनेची नोंद फौजदार चावडी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू म्हणून करण्यात आली आहे. दरम्यान सदर घटनेमुळे परिसरात शोक व्यक्त केला जात आहे. समजलेल्या माहितीनुसार अभिषेक बिराजदार असं मयत तरुणाचं नाव असून या तरुणाच्या मृत्यूच्या काही क्षण अगोदरच डीजेवर नाचतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. यात मिरवणुकीतून नाचून दमलेला तरुण काही क्षण बाजूला थांबला आणि छातीत दुखल्याने जागीच कोसळला. त्यानंतर बेशुद्ध अवस्थेत त्याला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे सांगितले. या दुर्घटनेनंतर सोलापुरातील विविध भागातील तासन तास चालणाऱ्या मिरवणूक आणि त्यातील कर्णकर्कश डीजेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.